नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीला या घडीची सगळ्यात मोठी बातमी. मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेसकडून एकला चलोरेचा सूर आळवण्यात आलेला आहे. सर्व नेत्यांकडून मुंबई महापालिकेसाठी एकटे लढण्याची आग्रही मागणी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आज काँग्रेसची आढावा बैठक पार पडते आणि या बैठकीमध्येच हा सूर उमटलेला आहे. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये एकत्रित निवडणुका लढण्यापेक्षा एकला चलोरेचा नारा दिल्याचं समोर येत आहे. अनेक नेत्यांनी, काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी अशीच आग्रही मागणी केल्याचं सूत्रांची माहिती आहे. रमेश चेन्निथला यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडलेली आहे. तर एका बाजूला काँग्रेसनं एकला चलोचा सूर आळवलेला असताना तिकडे काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. Congress Maharashtra तला महत्त्वाचा घटक आहे असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे, अशी संजय राऊतांची माहिती आहे. संजय राऊतांवर भाजपच्या Navnath ban यांनी मात्र टीका केलेली आहे.
स्वतः Raj thackeray यांची इच्छा आहे की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये एक स्थान आहे. जसं शिवसेनेचं आहे, म्हणजे आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धवजींच्या, Maharashtra नवनिर्माण सेनेचा आहे, माननीय शरद पवार साहेबांचा आहे, डाव्या पक्षांचा आहे, तसंच Congress Maharashtra तला एक महत्त्वाचा पक्ष आहे. काही निर्णय घेताना जसं शिष्टमंडळामध्ये काँग्रेसचा समावेश होणं गरजेचं आहे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे, ती Raj thackeray साहेबांची सुद्धा आहे.
पगारी नेते Sanjay raut यांनी काँग्रेसकडनं सुपारी घेऊन उद्धव ठाकरे गटाला संपवलंय. उद्धवजी ठाकरे यांच्या गटाला काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं काम Sanjay raut यांनी केलं होतं. उद्धवजी ठाकरे यांना हिंदुत्वापासून दूर करण्याचं काम Sanjay raut यांनी केलं होतं. उद्धवजी ठाकरे यांना मराठी माणसापासून दूर करण्याचं काम Sanjay raut यांनी केलं होतं. आता Raj thackeray यांच्या पक्षाला संपवण्याची सुपारी Sanjay raut यांनी घेतली आहे का, असा माझा सवाल आहे.
यानंतर आपण घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा 100 हेडलाईन्सच्या.